Rashtriy Sanrakshan प्रबोधिनीचा 123व्या तुकडीचा पदवी प्रदान समारंभ मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रबोधिनीचे commandant lieutenant general Ashok Singh, deputy commandant Anand Iyer, प्राध्यापक ओमप्रकाश शुक्ला आदी मान्यवर उपस्थित होते. उत्कृष्ट कॅडेट म्हणून कॅडेट कॅप्टन भोजपाल शाक्या याला यावेळी ट्रॉफी देण्यात आली. विज्ञान शाखेतील कॅडेट आत्मज कुमार भट, समाजशास्त्र शाखेतील कॅडेट कॅप्टन भोजपाल शाक्या आणि संगणकशास्त्र शाखेतील कॅडेट प्रमोद सिंग यांना पदक आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
Award of BSc degree. The winner of the
इतर देशांकडून शस्त्रास्त्रांची खरेदी करण्यापेक्षा भारतातच शस्त्र निर्मितीसाठी चालना देणं गरजेचं आहे. नवीन संरक्षण धोरणात खाजगी क्षेत्राला शस्त्रास्त्र निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, असं मत मुख्यमंत्री चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केलं.